नमस्कार. दहीहंडीचा उत्सव सर्व समाजातील आणि विशेष करून ग्रामीण भागातील प्रत्येक माणसापर्यंत पोचायला पाहिजे या हेतूने आम्ही या उत्सवाचं आयोजन केलं आहे. या उत्सव म्हणजे आपली परंपरा आहे आणि परंपरेच्या माध्यमातून आपली संस्कृती टिकवण्यासाठी हा सगळ्या सोहळ्याचं या ठिकाणी आयोजन आहे. या आयोजनामध्ये 4 दहीहंड्यांचं यावेळा नियोजन करण्यात आलं आहे. नवीन दहीहंडी नागोठणे या ठिकाणी होईल, जेणेकरून नागोठणे परिसरातील, मग नागोठणे शहर असेल, नागोठणे विभाग असेल, त्याचबरोबर शिहू भाग असेल आणि थोड्या प्रमाणामध्ये कासू भाग असेल, या भागातील सुद्धा मंडळींना या दहीहंडी उत्सवाचा आनंद मिळावा या हेतूने त्या ठिकाणी आम्ही दहीहंडीचं नियोजन केलं आहे. गेले 2 ते 3 वर्ष आम्ही सतत प्रयत्न करतोय की दहीहंडी उत्सवामध्ये चांगल्या प्रकारे आयोजन व्हायला पाहिजे. कुठेही आमच्या 2-3 वर्षामध्ये दहीहंडीमध्ये गालबोट लागलं गेलेलं नाही आहे. विशेष करून आम्ही याच्यामध्ये पेण विधानसभा क्षेत्रातील आणि विशेष करून पेण तालुका असेल, रोहा तालुका असेल, सुधागड तालुका असेल आणि जवळचे अनेक तालुके असतील यांच्या दहीहंडी पथकांना संधी मिळावी आणि म्हणून आम्ही सातत्याने प्रयत्न करतो. कारण आपण पाहतोय की मुंबईची सराव पथकं आणि त्यांना दिलेल्या ज्या काही नवीन नवीन युक्त्या, कल्पना आणि त्यांच्याकडे असलेलं पूर्णपणे पाठबळ ते पाहता आपल्या तालुक्यातील, आपल्या विभागातील, आपल्या मतदारसंघातील जे काही दहीहंडी पथक आहे यांना जास्तीत जास्त प्राधान्य द्यावं याच्यासाठी आम्ही सराव सोहळ्याला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहतो. आम्ही म्हैसबाडमध्ये गेलो होतो, आम्ही कोलेटी येथे गेलेलो की जेणेकरून आपली जी काय संस्कृती आणि आपली परंपरा हे टिकवण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. यावेळेला जशा 4 दहीहंड्या आहेत त्याप्रमाणे यावेळेला महिला विशेष दहीहंडी आम्ही त्या ठिकाणी ठेवणार आहोत, जेणेकरून महिलांना सुद्धा या उत्सवामध्ये जास्तीत जास्त सहभाग घेता यावा. आणि आम्ही यावेळेला जवळपास 10,000 टी शर्ट्सचं त्या ठिकाणी वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर जी काही यंत्रणा आहे ती पोलीस यंत्रणा असेल, तहसील यंत्रणा असेल, सगळ्यांना कल्पना दिली आहेत. आमचे पत्र सुद्धा त्या ठिकाणी गेले आहेत. साधारण या 3 ते 4 दहीहंडीच्या ठिकाणी आम्ही जवळपास प्रत्येक ठिकाणी 200-200 स्वयंसेवक या ठिकाणी ठेवलेले आहेत. विशेष करून आपण पाहिलं तर पेण तालुक्यामध्ये आपण लोकसंख्येचा भाग बघितला तर जवळपास 3 लाखाच्या आसपास लोकसंख्या असलेला भाग आहे आणि त्या भागामध्ये हा उत्सव जास्त जोमाने व्हायला पाहिजे या हेतूने आपण या उत्सवाचं आयोजन करतोय. शहरामध्ये उत्सव आयोजित केला जातो, परंतु शहरामध्ये त्या ठिकाणी ग्रामीण भागातील माणूस यायला वेळ लागतो, पण ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी त्या उत्सवाचं जास्तीत जास्त जतन आणि संस्कृती परंपरा ही आपली जोपासली गेली पाहिजे त्या उद्देशाने आपण या ठिकाणी याचं आयोजन करतोय. या दहीहंडी उत्सवाला आपल्या सगळ्यांची उपस्थिती आम्हाला प्रार्थनीय आहे आणि हा उत्सव आपला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव हा पूर्ण जोरात साजरा व्हायला पाहिजे या हेतूने आम्ही हे सगळं करत आहोत.